हॅलो फ्रेंड्स, आज मी मेकअप करणार आहे, पण कशामुळं सांगा बरं. आज माझ्या भावाचा बर्थडे, त्याच्यामुळं.
कशामुळं? हो हो, मल्हारचा बर्थडे आहे.
हे बघा सगळं सामान, हे काजल आणि हे लेन पेन आणि हे लिपस्टिक आणि हे हाल.
हम्म. हम्म.
ओके. आणि आम्ही फुलं काय काय मज्जा केली ते पण दाखवते, चला.
अगं बाळा, ती साधी पेन्सिल आहे दादाची.
नाही, माझं काजल आहे.
हो का?
फ्रेंड्स, हे लिपस्टिक आणि हे लेन पेन आणि माझी कसंग आणि माझी पिन आणि काजल आणि हे स्लॉकी. ओके. आता चला मी लेन पेन मी मी मम्मी सांगते की मला हे लेन पेन लावून दे. मम्मी मम्मी मला हे लेन पेन लावून दे ना.
नको बाळा.
आ, आ, आ.
नाही नाही नाही.
आता मी
अगं नेलपेंट हातांना नाही, नखाला लावायचं असतं पिलू.
हे बघा माझं बोट.
काय?
हे बघा आम्ही दादाला ओवाळलं. हे बघा आम्ही हॉटेलमध्ये सगळे आल्यावर केक कट केला दादांनी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट करा, नाही तर तुम्ही विसरूनच जाता. येस. आणि नंतर आम्ही जेवायला गेलो. हॅलो फ्रेंड, तुम्ही काय करता?
का?
चमचा घेऊन खाता खाय.
हम्म.
Tasty tasty yummy yummy veg Manchurian. तिथं मंचुरियन खूप खाल्लं मी.
मनू, संपलं ना बाळा? बस आता.
मम्मी, मी खूप मोठी राक्षस आहे.
ओ, कोणती राक्षस आहे?
मी
बकासूर राक्षस.
सगळ्यांना संपलं की ते पण मी खात बसते.
हो, अजून यायचंय जेवायला.
हा?
हा, अजून येणार आहे खायला, हो ना?
हम्म. अजून हे प्लेट व काय येणार आहे? हे दोन्ही माझे प्लेट आणि हे दोन्ही आईचे प्लेट.
आणि मला मला नाही.
आपण आपण दोघे ना याच्यातच खाऊ.
बरं बरं, हो हो, जमते. खरं माझ्या लक्षातच नाही आलं ग. बरं झालं सांगितलं तू. दादाला विश केलंस तू?
हा.
काय म्हणलीस?
Happy birthday.
Thank you.
तेव्हा डायनी वाचत बसला तेव्हा पेपर वाचायला लागला.
हो का, घरी का? पेपर वाचत होता तेव्हा. हम्म. <laughs>
हा, माझी मॅम मामी बघायची का?
हम्म, कुठे मामी?
हा
दोघी मिळून खायचे ना आपण?
हा.
हा, खा मग, हे बघ भाज्यांसोबत खा.
या पापड आहे, कलकवाला पापड, पोळीवाला पापड, कलक रोटी हाय पण कटवाला पोळीवाला पापड आहे.
<laughs> रोटी आहे ग बाळा ती. हो ना?
हा.
हम्म. खा पटकन. नाही, तिखट नाहीये ते.
दादा कसं कसं खायला पाय.
नाही ग.
तर तंदूर रोटी लय आवडत.
पहिले ही पनीर आणि ही रोटी
काय? हम्म, पनीर सोबत खाते मानसी.
खाऊ, त्याच्यात तर येईनच झाले. हम्म.
Mmm, yummy, yummy.
हम्म. छान. फ्रेंड्स, हे बघा, मला त्यांनी ना आईस्क्रीम दिली.
हा. काय झालं?
यम्मी आहे. या खा खा आईस्क्रीम या खा खा खा.
काय काय? हा.
ए, नीट कर.
हं.
हॅलो फ्रेंड, मी झोका खेळते.
हाय फ्रेंड्स, फ्रेंड्स, हो फ्रेंड्स, आज माझा बर्थडे आहे.
<laughs>
मला झोका द्या ना मम्मी.
झोका देऊ बा.
असं मागे टेकून बसायचं बाळा, मग झोका दिला तर का आता डुलकते मग.
हम्म. छान वाटते का?
चॉकलेट चॉक असंच माहित थोडे, हा असे थोडे त्याचं दाखवायचे केस. काय ग बाई,
चला घरी चला. <laughs> किती वेळ बसायचं? किती वेळ बसायचं? चला आता, चला चला चला.
पाऊस बिऊस येईल, चला.
उलटी कसं
लागा नाही परा नीट
काय झालं?
तिला
काय नाही होत, एक एक पाय द्यायचा त्याच्यावर. दे.
घराची सोय ना
हा, धरून चालायचं त्याला. कसं चाललाय?
गेली की माणसाची चप्पल चालली
जमलं जमलं.
पर्वत नाही ते चढायला हे व्हायला.
नाही, चालली चालली चालली
नाही काय होत.
चालली, जाऊ दे मला.
मुलं मुलं थांबा बाळा, थांबतो
तिथं होईल.
जा.
उगीच घाबरतीये. चल ये ये इथून मी आहे, ये
हम्म.
इथून यायचं.
ये ये. हात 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 दे.
हात दे.
तिथं हात दे.
हे राहू द्या बरं.
चढ, एक एक पाय पाय दे, एक एक पायरीवर एक पाय द्यायचा.
एक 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 पायरी का झाली, एक पायरी झाली.
जास्त जोरात नको देऊ झोका. म्हणू हाय का?
जवळ.
ए मानसी, हाय बोल ना. हाय, मी मानसीचा व्हिडिओ घेत आहे.
ओके.
अरे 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 अरे, स्पीड किती जोराची आहे. बघा बघा, अरे अरे.
तर असा झाला माझ्या दादाचा बर्थडे. येस.